एकदा एका शेतकऱ्याला देवाचा खूप राग आला. तो शेतकरी खूप मेहनती, कष्टाळू होता. त्याने आपल्या शेतात धान्य पिकवण्यासाठी आणि त्यांची काळजी घेण्यासाठी खूप कष्ट केले, परंतु त्याचे पीक अनेकदा खराब झाले. कधी दुष्काळ असायचा तरी कधी पूर असायचा, तर कधी कडक सूर्यप्रकाश असायचा. काही वेळा वादळामुळे त्याचे पीक खराब होत असे. एके दिवशी शेतकरी रागाने आकाशाकडे पाहून देवाला म्हणाला, हे देवा, लोक तुला सर्वज्ञ मानतात ना? तुला सर्व काही माहीत आहे. तुझ्या इच्छेशिवाय इथे पानही हलत नाही. पण मला वाटतं की तुला छोट्या छोट्या गोष्टीही कळत नाहीत. तुला शेती कशी करावी हे देखील माहीत नाही. कळले असते तर दरवेळी येणारे पूर, वादळे कधी झालेच नसते. एखाद्याला किती नुकसान सोसावं लागतं हे तुला थोडंसुद्धा माहीत नाही. आम्हा शेतकऱ्यांना माझ्या इच्छेनुसार हवामान घडवून आणण्याची ताकद तुम्ही मला दिली तर तुम्ही बघा, मी इतरांच्या साठ्यात गुंतवणूक करेल. या शेतकऱ्याची टीका ऐकून देव हसला आणि शेतकऱ्यांसमोर हजर राहिला आणि म्हणाला की आजपासून मी तुला शक्ती देतो की तुम्ही तुमच्या शेतात तुम्हाला हवे तसे करू शकता. तुम्ही तुम्हाला हवे तसे करा, मी अजिबात हस्तक्षेप करणार नाही. सर्व काही तुमच्या इच्छेनुसार होईल. शेतकरी खूप आनंदी झाला. शेतकऱ्याने आपल्या शेतात गव्हाचे पीक पेरले. जेव्हा त्याला वाटले की शेतात सूर्यप्रकाशाची गरज आहे तेव्हा शेतांना सूर्यप्रकाशाची गरज पूर्ण केली. पाऊस पडला पाहिजे तेव्हा पाऊस पडतो. वादळ किंवा पूर याचा त्याने आपल्या शेतावर परिणाम होऊ दिला नाही. या वर्षी शेतकऱ्याच्या शेतात यापूर्वी कधीही न आल्यासारखी कापणी झाली. हिरवीगार पिके बहरली. तो मनात खूप आनंदी झाला आणि विचार करू लागला की आता मी देवाला पुराव्यासह सर्व काही दाखवू देऊ इच्छितो. शक्तीचा योग्य वापर कशाला म्हणतात हे मी देवाला सांगू इच्छितो. माझे यश पाहून त्यांना त्यांचे नियम नक्कीच बदलावे लागतील असे शेतकऱ्याला वाटले. काही दिवस गेले आणि पिकं काढणीला आले. शेतकऱ्याने मोठ्या आशेने पीक काढायला सुरुवात केली, पण गव्हाचे कान दिसताच त्याने डोक्यावर हात मारला. तो जोराजोरात रडू लागला आणि ओरडू लागला. गव्हाच्या एका कानातही गव्हाचा दाणा नव्हता. आतून संपूर्ण कानातले रिकामे होते. शेतकरी खूप दुःखी झाला. त्याने देवाचा धावा केला, हे परमेश्वरा, तू माझ्या बाबतीत असं का केलंस? तू मला शिक्षा का दिलीस? तेव्हा देव म्हणाला, अरे बाळा, हे तर होणारच होतं.
तू झाडांना संघर्ष करण्याची संधी दिलीस, पण वादळांशी झुंजण्याची संधी दिली नाहीस. तू त्यांना मुसळधार पाऊस सहन करू दिला नाहीस, तू त्यांना आंघोळ करू दिली नाहीस. सूर्यप्रकाशामुळे तुम्ही त्याला एकाही आव्हानांचा सामना करू दिला नाही. त्यामुळे सर्व झाडे आतून पोकळ राहिली. जेव्हा वादळ, वारा, मुसळधार पाऊस आणि सूर्यप्रकाश असतो तेव्हाच ही झाडे आपले अस्तित्व वाचवण्यासाठी धडपडत असतात आणि या संघर्षातूनच एक शक्ती जन्माला येते ज्यामध्ये ऊर्जा असते आणि ही ऊर्जा पुरवठा तुमच्या गव्हाच्या दाण्यासारखा आहे जो फुटला नाही. त्या कठीण परिस्थितीतून जाण्यासाठी जिथे त्यांचे अस्तित्व जन्माला आले त्यामुळे त्यांचे सर्व प्रयत्न रिकामी आहे. त्या गव्हाचा एक दाणाही नाही, कारण त्याने त्याची रोपटी संघर्षाला पाठवली नाहीत. असा देव परमेश्वर तो त्या शेतकऱ्याला म्हणाला. लक्षात ठेवा, आगीमध्ये तपश्चर्या करणे, हातोडीने मारणे यासारख्या परीक्षांना तोंड द्यावे लागते, तेव्हाच सोन्याला त्याची सोनेरी चमक प्राप्त होते. कोळशाचा तुकडा जेव्हा हिरा बनतो तेव्हाच तो उंच उच्च दिवे आणि उच्च दांडीच्या कठीण परिस्थितीतून जातो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात कोणताही संघर्ष किंवा आव्हान नसेल तर मित्रांनो, आपणही गव्हाच्या कानांप्रमाणे पोकळ राहू, मग आपलं अस्तित्वच राहणार नाही. आपली अडचणी, आव्हाने, समस्यांना आपल्याला अधिक हुशार बनवलेले आहे. जीवनात कठीण प्रसंग आणि आव्हाने आले तर तुम्ही घाबरून जाऊ नका, हार मानू नका, त्यांना सामोरे जा. विश्वास ठेवा की तुम्ही सुधाराल आणि नक्कीच मजबूत बनाल, पहिल्यापेक्षा अजून खंबीर. कोणीतरी बरोबरच सांगितलंय, आयुष्य जगणं सोपं नाही, इथे संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही. दगडाला सुद्धा हातोड्याने मारल्याशिवाय त्याचं देव बनत नाही. इथे भगवंताला त्याचे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, तर आपण तर माणूस आहोत. त्यामुळे कितीही कठीण प्रसंग आले तरी हार मानू नका. भगवंतावरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करत राहा. भगवंत आपल्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
बाळा, परमेश्वरावर सर्व सोडून दे. नशिबात नाही ते सुद्धा तुला भेटेल. आता तुझेही सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे दिवस येणार आहेत. होय बाळा, ही पण वेळ निघून जाईल. मन खूप दुःखी आहे, पण आता ते पश्चाताप करतील ज्यांनी तुला त्रास दिला आहे. उद येणारा उद्याचा दिवस नक्कीच तुझ्यासाठी आनंदाचा, महत्त्वपूर्ण असेल. दुःखी राहू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. देव स्वतः तुमची साथ देणार आहे. जर तुम्हाला मान सन्मान कमवायचा असेल तर भगवंतावरती विश्वास ठेवा. अरे कोण म्हणतं तुझं चांगलं होणार नाही? विश्वास तर ठेवून बघ, प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, ज्यांनी तुला एकटं पाडलं आता तेही तुझ्यासाठी रडतील. नशिबाला दोष देत तू बसू नकोस. मो तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास आणि दहा जणांना शेअर केलास तर तुझ्या जीवनात आनंदच आनंद येणार. कोणी कितीही तुला त्रास दिलं, कितीही दुखावलं तरी तू घाबरू नकोस. आता तुझी परिस्थिती बदलायला एक क्षणही पुरेसा आहे. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तुझ्या मनातलं वादळ आता कमी होणार आहे. आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे बाळा. यानंतर तुझं कोणीही वाईट करणार नाही. तुझ्या मनासारखं व्हावं असं वाटत असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना तू शेअर कर. आता प्रत्येक जण तुझी इज्जत करेल. फक्त एवढंच कर की माझे नामस्मरण, माझे ध्यान तू कर. घाबरून जाऊ नकोस. वेळ प्रत्येकाची येते. आज त्यांची तर उद्या तुझी नक्कीच वेळ येणार आहे. आपल्याशी कुणी कसेही वागू द्या, वेळ सगळ्यांना उत्तर देते. फक्त धीर सोडू नका. मी तुझ्या सोबत आहे. माझ्यावरती तू विश्वास ठेव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.